धरती है जीवन का आधार, आओ करे इसे बहुत प्यार. धरती है जीवन का आधार, आओ करे इसे बहुत प्यार. चलो आज मिलके कर ले करार, चलो आज मिलके कर ले ये करार. पृथ्वी को कभी न होने देंगे तार तार, पृथ्वी को कभी न होने देंगे तार तार. नमस्कार मित्रांनो, मी Purva Chalfe, वर्ग 6वीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर एक विषय मांडत आहे, पृथ्वी. आपण पृथ्वीशी रोज संपर्क साधतो. एक पाय उचलला की आपला दुसरा पाय पृथ्वीवरच पडतो. पण आज मनुष्य हिला नष्ट करून राहिला आहे. आज या पृथ्वीवरूनच मनुष्य चंद्रावर व मंगळावर जाऊन राहिला आहे. ही पृथ्वी तुमच्यासाठी व माझ्यासाठी एक सुंदर वसुंधरा असून आपण हिला तिसरा ग्रह म्हणून ओळखतो. इतर ग्रहाप्रमाणे पृथ्वीसुद्धा स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याच्या भोवती फिरते. तिच्या केलेल्या आसामुळे परिवलन काळ सतत बदलत असते. सूर्याच्या प्रकाशावर पृथ्वीचे जीवन अवलंबून आहे. तसेच जीवसृष्टी पोषक वातावरणाचा बदल देखील यावरच अवलंबून आहे. हवा, पाणी, माती यामुळेच ते जीवसृष्टी आहे. तसेच उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तीन मुख्य ऋतू तिच्या परिभ्रमणामुळे तयार झाले आहे. एक तप्त वायूचा गोळा थोडा थंड होत गेल्याने शिलावरण, जलावरण आणि वातावरण असे तीन थर तयार झाले. या थरांमुळे जीवसृष्टीचा उदय आणि विकास झाला. आपल्याला पृथ्वीवर जगण्यासाठी आवश्यक सर्व गोष्टी उपलब्ध आहे. मला तर माझी ही पृथ्वी सुंदर वाटते, पण प्लास्टिकचा वापर करून मला स्वच्छतेची लहर नाही, स्वच्छतेची बहर वाटत आहे. ही आपली नाही का? ही जबाबदारी आपली नाही का की आपण आपल्या पृथ्वीला सुंदर बनवावं? सरकार तर आहेच, पण आपण त्याला थोडीशी मदत केली ना, तर आपली ही पृथ्वी सुंदर जीवसृष्टी म्हणून ओळखल्या जाईल. जाता जाता एवढंच म्हणून जाते, आने वाली पीढ़ी है प्यारी, आओ इससे कर ले यारी. आने वाली पीढ़ी है प्यारी, आओ इससे कर ले यारी. पृथ्वी को बचाना है हमारी जिम्मेदारी, है हमारी जिम्मेदारी.